दिल्ली जिंकली, दिल्ली जिंकली मराठी सैन्यानं. दिल्ली जिंकली, दिल्ली जिंकली मराठी सैन्यानं. अन लाल किल्ल्यावर भगवा फडकला देवमानानं. अन लाल किल्ल्यावर भगवा फडकला देवमानानं. पानिपतावर सेना लढली होती शौर्यानं. पानिपतावर सेना लढली होती शौर्यानं. अब्दालीला धूळ चारली त्यांनी शर्थीनं. अब्दालीला धूळ चारली त्यांनी शर्थीनं. नाही मिळाला विजय जरी लाखो बलिदानानं. नाही मिळाला विजय जरी लाखो बलिदानानं. तयार झाली पुन्हा मराठी मनगट आणि मन. तयार झाली पुन्हा मराठी मनगट आणि मन. बादशहाचा येई सांगावा, तुम्ही दिल्ली वाचवा. बादशहाचा येई सांगावा, तुम्ही दिल्ली वाचवा. प्रतिसाद देती तयाला माधवराव पेशवा. प्रतिसाद देती तयाला माधवराव पेशवा. चालून जा तुम्ही दिल्लीवरती महादजी पाटील बुवा. चालून जा तुम्ही दिल्लीवरती महादजी पाटील बुवा. रोहिल्यास हाकलुनी तेथे आपली जरब दाखवा. रोहिल्यास मारून या तेथे आपली जरब दाखविया. महादजी शिंदे निघाले सवे तुकोजी होळकर. महादजी शिंदे निघाले सवे तुकोजी होळकर. बिनीवाले विसाजी पंत कानडे रामचंद्र. बिनीवाले विसाजी पंत कानडे रामचंद्र. मारुनी अफगाणी रोहिला शाह जगी बसवला. मारुनी अफगाणी रोहिला बादशाह शही जागी बसविला. पानिपताचा सूड घेऊनी पराक्रम दाविला. पानिपताचा सूड घेऊनी पराक्रम दाविला. तारीख होती 10 फेब्रुवारी 1771. तारीख होती 10 फेब्रुवारी 1771. महदजींनी आणली मराठी सत्ता दिल्लीवर. महदजींनी आणली मराठी सत्ता दिल्लीवर. साहित्यस्थळी या करूया आठव त्याचा कविवर.
साहित्यास्थळ करूया आठव त्याचा कवीवर. आणि छत्रपती शिवरायांचा करू त्रिवार जय जयकार. आणि छत्रपती शिवरायांचा करू त्रिवार जय जयकार. छत्रपती.